खास बीड शहरातील नागरिकांसाठी उत्तम ऑफर. उत्तम किराणा अँड जनरल स्टोअर येथे सर्व प्रकारचा किराणा, कटलरी, तेल, पान मटेरियल आणि पेंडीचे ठोक व किरकोळ विक्री केली जाते. महिनाभराच्या किराणावर उत्तम ऑफर. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क: जुना मोंढा रोड, बालाजी मंदिर जवळ, बीड.
आता फक्त एक साहेबाचा काही व्हिडिओ बनवला थांबून बंद बंद करा ना, बंद करा. त्यावेळेस आपण 10 वेळेस विचार केला पाहिजे की आपण गुन्हा केला आपल्याला काय होऊ शकतं. गुन्हा केल्यावर आपल्याला गुन्हा दाखल होऊ शकतो, आपल्याला अटक होऊ शकते, जेलमध्ये जावं लागतं आणि त्यानंतर पैसे खर्च करून कोर्टामध्ये वकील लावून जामीन करून घ्यावे लागते आणि त्यानंतर केस चालेपर्यंत कोर्टाच्या चकरा माराव्या लागतात. या सगळ्या गोष्टी थांबाव्यात आणि तुमचं आरोग्य, तुमचं लाईफ सगळं चांगलं राहावं ही पोलिसांचा प्रयत्न आहे. तुम्ही जे काही गुन्हा केलेला आहे यापूर्वी, आता इथून पुढे गुन्हा करू नये त्यासाठी तुम्हाला ह्या सूचना आहेत. तर तुम्ही कोणत्याही प्रकारचा गुन्हा करू नये आणि या सगळ्या झंझटून बाहेर राहावं ही पोलिसांची अपेक्षा आहे. बरोबर? रास्त अपेक्षा आहे की नाही पोलिसांची? तुमच्याकडून कोणाचा काही फायदा नाही, तुमच्या स्वतःचा फायदा आहे. ठीक आहे. आता यानंतर ॲडिशनल साहेब येतील.
बीड ऑनलाईन ज्ञानभूमीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मी ज्ञानोबा वायबसे. बीड जिल्हा आणि बीड जिल्ह्यातली होत असलेली गुन्हेगारी खऱ्या अर्थानं पाहिलं गेलं तर मागच्या 2024 या वर्षामध्ये बीड जिल्ह्याला 3 IPS अधिकारी मिळाले. सुरुवातीला जिल्हा पोलीस अधीक्षक म्हणून नंदकुमार ठाकूर सर, त्याच्यानंतर जिल्हा पोलीस अधीक्षक म्हणून अविनाश बारगळ सर हे 4 महिने होते. त्यांच्यानंतर आत्ताचे सध्याचे जिल्हा पोलीस अधीक्षक म्हणून नवनीत काँवत सर. या वर्षभरामध्ये जवळपास बीड जिल्ह्यातून अवैधरित्या जे काही अवैध धंदे सुरू आहेत त्यांच्यावर कारवाई करण्यात आल्या. 2024मध्ये 8 कोटीपेक्षा जास्त मुद्देमाल बीड जिल्हा पोलीस दलाला हस्तगत करताना नक्कीच यश आलं. अनेक गुन्हेगारी पार्श्वभूमीचे लोक असतील त्यांनाही अटक करण्यात आली, त्यांच्यावर प्रतिबंधक कारवाई करण्यात आल्या. मात्र मागच्या 2 महिन्यापासून पाहिलं गेलं तर खऱ्या अर्थानं नवीन आलेले जिल्हा पोलीस अधीक्षक नवनीत काँवत सर यांनी खऱ्या अर्थानं बीड जिल्ह्याची गुन्हेगारी पार्श्वभूमी आहे ती पूर्ण मोडण्यासाठी नक्कीच रात्रंदिवस करताना काम करताना पाहायला मिळाले. खऱ्या अर्थानं या 2च महिन्यात 7 कोटीपेक्षा जास्त मुद्देमाल सध्या बीड जिल्हा पोलीस दलाला यश आलंय.
जे काही गुन्हेगारी पार्श्वभूमीचे लोक आहेत त्यांच्याकडून हस्तगत करण्यात. यामध्ये प्रामुख्यानं गुटखा आहे, मटका आहे, त्याचबरोबर अवैध दारू विक्री या प्रमाणावर मोठ्या प्रमाणावर बीड जिल्ह्यामध्ये कारवाई करण्यात आल्या. त्यामुळं बीड जिल्ह्यातली गुन्हेगारी पार्श्वभूमीची काही लोक आहेत त्यांचं अक्षरशः कंबरडं मोडलं. खरं पाहिलं गेलं तर बीड जिल्ह्यामध्ये एक 1281 रिव्हॉल्वर धारक म्हणजे शस्त्र परवाना लोक आहेत. हे अनेक जण गुन्हेगारी पार्श्वभूमीचे आहेत, त्यांच्यावर मोठ्या प्रमाणावर कारवाई करण्यात आल्या. बीड जिल्ह्याच्या इतिहासात पहिल्यांदाच 300पेक्षा जास्त लोकांचे शस्त्र परवाने रद्द केलेत. काही जणांनी स्वतःहून जमा केलेत, तर अजून काही लोक आहेत ते रडावर आहेत, त्यांचेसुद्धा शस्त्र परवाने 100% रद्द केले जाणार आहेत. त्यामुळं त्यांचा एक वचक होता, त्यांचा एक रुबाब होता, तो आता कमी होताना नक्कीच पाहायला मिळाला. बीड जिल्ह्यामध्ये होत असलेली गुन्हेगारी ही मुळासंकट उपटून काढण्याचा जे काही प्रयत्न सध्या बीड जिल्हा पोलीस दल आणि बीड जिल्ह्यामध्ये कार्यरत असणारे जे काही अधिकारी आहेत यांना रात्रंदिवस काम करावं लागतं आहे, त्यांनासुद्धा काम दाखवावं लागतं आहे, त्यासाठी कारवाई ह्या 100% केल्या जातात. त्यामुळं बीड जिल्हा सध्या तरी गुन्हेगारी पार्श्वभूमीकडं वळताना पाहायला मिळत नाही. मागच्या 8 दिवसाखाली जिल्हा पोलीस अधीक्षक यांनी वाळू माफियांची एक बीड जिल्हा कार्यालयात म्हणजे पोलीस अधीक्षक कार्यालयामध्ये एक मोठी कार्यशाळा भरवली, त्यांची ओळख परेड घेतली. त्याच अनुषंगानं त्यांनी मध्यंतरी गुंडा रजिस्टर म्हणून एक बीड जिल्ह्यामध्ये जे काही तालुके आहेत, तालुक्यामध्ये पोलीस स्टेशन असतील त्या अंतर्गत जी काही गुंडा रजिस्टर नोंद आहेत असे गुंड सगळे एका ठिकाणी बोलवले आणि त्यांनाही वॉर्निंग दिल्या. आणि आज पुन्हा एकदा नव्यानेच जिल्हा पोलीस अधीक्षक यांनी 307 म्हणजे ज्यांच्यावर हाफ मर्डरच्या केस आहेत, हत्या करण्यासाठी ज्यांच्यावर 307चे गुन्हे आहेत अशा लोकांवर आज ओळख परेड झाली. त्यांनासुद्धा सक्त आदेश दिला की तुम्हाला नीट राहायचं असेल तर नीट राहा, जे काही मागचं झालं ते तुम्हाला न्यायालयातून न्याय मिळेल, मात्र इथून पुढं तुम्ही कारवाई कुठल्याही गुन्हेगारीमध्ये पार्श्वभूमीमध्ये अडकणार नाही त्याची काळजी घ्या, अन्यथा तुम्हाला मोका असेल, MPD असेल अशा कारवाया 100% केल्या जातील. त्यामुळं तुम्ही स्वतः इथून पुढं काळजी घेणं गरजेचं आहे आणि पोलिसांना सहकार्य करण्याची एकच भावना या ठिकाणी सर्वांसाठी जिल्हा पोलीस अधीक्षक यांनी आणि बीड जिल्हा पोलीस दलाच्या विविध अधिकाऱ्यांनी नक्कीच दिलेली पाहायला मिळाली. त्यामुळं येणाऱ्या काळात बीड जिल्हा हा नक्कीच गुन्हेगारी पार्श्वभूमीपासून थांबणार आहे, रोखणार आहे. मात्र सध्या पाहायला गेलं तर बीड जिल्ह्यामध्ये जे काही वातावरण आहे ते राजकीयदृष्ट्या जे बाहेरचे राजकीय लोक आहेत त्यांनी मात्र बीड जिल्ह्यामध्ये सामाजिक सलोखा आणण्यापेक्षा सामाजिक सलोखा कसा बिघडल याकडं सुद्धा त्यांनी बघणं गरजेचं आहे. त्यांच्यामुळं बीड जिल्ह्यामध्ये सामाजिक सलोखा नक्कीच मोडकळीला आला आहे, विद्रूप होण्याच्या मार्गावर आला आहे. त्यामुळं त्यांनीसुद्धा कुठंतरी आता आकडणं गरजेचं नक्कीच पाहायला मिळत आहे.
आणि आता पण जे काही जिल्ह्याची परिस्थिती आहे त्याचा विचार करता ती पावलं उचललेली आहेत.
QR code आहे. QR कोडच्या द्वारे आपण तुम्ही सुद्धा तुमच्या एरियामध्ये काही अवैध धंदे चालू आहेत किंवा इतर काही गोपनीय माहिती आहे किंवा गुन्हे करताय किंवा कुठल्याही प्रकारची गोपनीय माहिती आहे, तर तुम्ही त्या QR कोडद्वारे सांगू शकता. हे फक्त माननीय SP सरांकडेच फक्त तो त्याचा ॲक्सेस आहे. त्यामुळे तुमचं नाव हे गोपनीय राहील आणि पोलीस प्रशासनाला सुद्धा मदत होईल. आपल्याला आपल्या जिल्ह्याचं नाव परत चांगलं करायचं आहे. आता तुमच्या बाबतीत सांगायचं झालं तर तुमच्यावरती काही जणांवरती एक गुन्हा दाखल असेल, काहीवरती दोन गुन्हे दाखल असतील, बरोबर आहे. 7 सारखा गंभीर गुन्हा तुमच्यावरती दाखल आहे, हद्दपार केलं जाईल, तुमच्यावरती MPDA सारखी कारवाई केली जाईल किंवा एखाद्या गँगशी रिलेटेड असतात, पूर्वीचा एखादा गुन्हा एखाद्या गँगशी रिलेटेड असेल आणि आत्ता दुसरा परत गुन्हा झाला तर मात्र तुम्ही मोकासारख्या गंभीर गुन्ह्यामध्ये सुद्धा आरोपी होऊ शकता. तर वेळीच सावध व्हा. तुम्हाला पूर्वसूचना देणं आणि तुम्हाला मार्गदर्शन करणं यासाठी तुम्हाला इथं बोलवलेलं आहे. तर तुम्ही सर्वांनी आता सावधगिरी बाळगायची आहे आणि पोलीस प्रशासनाला होईल तेवढी मदत करायची आहे, जेणेकरून आपलं जे जिल्ह्याचं नाव पूर्ण राज्यामध्ये, पूर्ण देशामध्ये खराब झालेलं आहे ते आता आपल्याला सगळ्यांना व्यवस्थित करायचं आहे. ठीक आहे.
मारत बसता, त्यात लोकांना काय फायदा वाटतो का तुम्हाला? अजिबात नाही. 3 सात गुन्हा असेल, तुम्ही जमान पण झाले नसेल लवकर, फार लवकर झाले तर याबद्दल बाहेर टाकतो आपण.
सर्वांना माहिती आहे की आपण आता
जाहीर आवाहन. अँटी करप्शन ब्युरो बीडतर्फे जनतेसाठी अतिशय महत्त्वपूर्ण आवाहन.
बीड जिल्ह्यातील नागरिकांना आवाहन करण्यात येते की शासकीय कामाकरिता लाच मागणाऱ्या लोकसेवकांविरुद्ध तक्रार असल्यास लाचलुचपत प्रतिबंध विभाग बीड या कार्यालयाशी संपर्क साधावा. संपर्क शंकर शिंदे, पोलीस उपअधीक्षक बीड. संपर्क क्रमांक 93551000100.